होती. तर आता चहा आणि टोस्ट दिला तिने.
खाऊन घेतली तेव्हा ना ते.
खाऊन घेतली म्हणजे आता आता जेवढी आहे तेवढी दाखवली मित्रांनो.
पिऊन घेतली ना.
आता म्हटलं चला लाईव्ह जाऊया म्हटलं.
चाय बी पिऊन काय भांडे दाखवतायत.
भांडे नाही दाखवते ते बघ, आहे चहा आहे, टोस्ट आहे त्याच्यामध्ये.
<laughs>
हे बघा मित्रांनो, इकडे मस्त गायत्रीने
मी तरी अजून खाते ते बघा.
ते गायत्रीने चायनीज पकोडे.
नाही, चायनीज पकोडे खायला.
<laughs> हिला सांगतो मी, जास्त बाहेरचं नको खाऊया, जास्त बाहेरचं नको खाऊया म्हणे. ते बघा घेऊन आले, बघा वीस रुपयाचे चायनीज पकोडे घेऊन आलो. आणि आपलं हे आता हे काही विकत नाही आणले आहे मित्रांनो, हे गायत्रीने घरीच बनवली. दुपारच्या भाजीचं आहे ना गायत्री ते? हा.
मटकी होते ना, तर चिवड्याच्या पडिका मागवले दोन कुरमुरा, ते टाकून दिले आणि मटकी टाकून दिलं आणि कांदे टमाटर बारीक कापून टाकून दिले.
हा. हा. अच्छा. हा.
मस्त.
तू काय खाते त्रिशू?
मी हे खाते.
काय खाते? चा चाय आणि खारी खातेस?
मी खाते.
चाय खारी खातेस? <laughs> तर ते बघा मित्रांनो, मस्त चाय खारी खाते ती.
अरे तुझा चम्मच इथं ठेवलाय ना बाबू, काय घे.
हिने काय केलं हे बघा, दुपारची ती मटकीची बा काय भाजी होती ना मटकीची, ती मटकीची भाजी सुकी होती, ती म्हणे येताना ते कुरमुरे घेऊन या, तर ते चिवडा घेऊन आलो होतो मस्त.
हा.
त्याच्यामध्ये चिवडा टाकून टमाटर कांदा टाकून.
लगेच माहिती टाकून देते.
मग तू बेडचं दुकान टाकून दे ना गायत्री एक.
सगळंच टाकून देणार तुम्ही मला.
हा.
हा.
मस्त एक बेडचं दुकान टाकून दे ना त्याच्यापेक्षा. का पाणीपुरी विकशील का बेड विकशील गायत्री तू?
हे बघा.
हा.
कैसन लगी.
मस्त आहे ना, तूच खा आता ते. <laughs>
तुम्हाला काय दिली?
हा, मग सकाळी टिफिनला पण अं, मटकी आणि आत्ता पण मटकी. काय मटकीच का? काय झालं त्रिशू?
हम्म तुम्हाला काय ते?
मला खायचं आहे.
हम्म.
हे नाही गायत्री, एवढं नाही खाणार मी, ते एक दोन चायनीज पकोडे खाऊन गेलो.
ते मी खाऊन घेईल.
आकाश श्री स्वामी समर्थ दादा ताई, श्री स्वामी समर्थ बाबा.
ते स्वामी
ते बघा आत्ताच गायत्रीने अगरबत्ती केली. तुम्हाला दिसतोय का स्वामींचा फोटो? तो बघा तिथं मित्रांनो, लाईट गेलाय म्हणून दिसत नाहीये.
तुम्ही लाईट उडवून दिलेला ना.
ते बघा तिथं स्वामींना आता अगरबत्ती केली गायत्रीने. ते बघा टिक्का पण लावलाय ना गायत्री तू? मला ना लावून दिला. हा, मी खायला बसलो होतो म्हणून. <laughs> त्रिशू खूप छान गोंडस आहे. हाय कर त्रिशू, आकाश दादाला हाय कर.
हाय का?
हाय बोल, हाय
हाय हाय.
हाय. ते बघा हाय करते ती.
अशी हा.
कोमल, कोमल मॅडम हाय. देख कोमल ताईंना पण हाय कर. हाय कर त्रिशू.
हाय का?
मला झाले.
आज खराब झालं म्हणजे.
ती बघा ते ती कोमल ताई, ती आपलं ते काय ती खारे आणि टोस्ट खाते, त्याच्यासाठी ती बोलते माझे हात खराब झालेत म्हणे. मी पण ठाण्याला राहते. अच्छा, तुम्ही ठाण्याला राहतात. आम्ही इकडं अंधेरी म्हणजे इकडे वर्सोवा साईडला आम्ही पण राहतो.
तर हे गायत्रीने बघा ना, ही मस्त भेळ वगैरे बनवली होती. अं, पल्लवी कुकिंग रेसिपी, तेव्हा त्यांना पण हाय कर गायत्री तू.
हाय देतो तर कसे करते हाय.
<laughs> तू कशी करते त्रिशू हाय? ए त्रिशू इकडे बघ ना. नाही, <laughs> हात धुवून येते.
अजून एक
हा चालेल, हात धुवून ये. बघा मित्रांनो, ती किती रागात बघते ती.
इथं तू इथे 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 ना बेटा,
<laughs> अरे तू हात धुवायला कशी जाशील? ती बेसिन वरती ना त्रिशू.
इथे इथे ये, मी भरवते तुला ये.
कुठं तू हात धुवायला कशी जाशील? तिथं बेसिन तर वरती आहे ना, इथं तू हात धुई इथं ये.
नाही होती चालेल मी होती.
बेडवर चालली ना हो बाई इकडे.
वरती चाललीस तू. <laughs> कोमल मॅडम तुमचा पण, अच्छा तुमचा पण चॅनल आहे ना, ठीक आहे, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करतो मी. ठीक आहे, तुमच्या प्रोफाईलवरती जातो मी आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो मी. आणि तुम्हाला जर काय मोनिटाईजसाठी काय प्रॉब्लेम येत असेल ना तर मला नक्की विचारा, तर मी तुम्हाला नक्की मदत करेल. आणि चॅनल कसा वगैरे ग्रोथ होईल ते पण तुम्हाला सांगतो. आता म्हणते नंतर गुगल ॲडसन वगैरे कसं येतं काय येतं त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगेल. तर कुणाला नक्की कशाबद्दल प्रॉब्लेम असेल ना चॅनलबद्दल तर नक्की सांगा, कारण की काय
लोक ते बोलतील की नुसते काय काम करते बिचारा एवढं तोंड दुखवतोय.
<laughs> तू काय खायचं काम करते? तू पण बारीक आहे, मी पण बारीक आहे, आपण खाता पिता काय वाटतच नाहीये. काय काय झालं त्रिशू? आकाश स्वामी भक्त कुठे पण कोणत्या पण निमित्ताने स्वामींचे नाव ऐकण्यात मिळते. स्वामी समर्थ सर्वत्र आहे. हो मित्रा, स्वामी समर्थ तर सर्व सर्वच ठिकाणी आहेत, खरोखर येते. आज मी त्यांच्याच आशीर्वाद घेऊन आज यूट्यूब चॅनल चालू केला आहे मित्रा. अं, जेठालाल नमस्कार. जेठालाल कुठली जेठालाल कुठलं काहीतरी आपलं तारक मेहता का उलटा चष्मा.
तारक मेहता का उलटा
सॉरी हा मित्र, राग नको येऊ दे, तसं काही नाही. जेठालाल म्हणजे मला अचानक ते आठवलं, तारक मेहता का उलटा चष्मा आहे ना त्याच्यामधलं चांगलं नाव आहे जेठालाल.
मस्त नाव आहे. तेच लहान लहान पोरं ते बघून खातात, जेवण करतात माणसं.
हा <laughs>
काय झालं तुला? उलटी सारखं होतंय?
उलटी सारखं होते तुला आता.
इथं ये.
इथं ये मग, आता चाय पिली ना तू. <laughs>
ते बेडच्या हातात बघा काय करून टाकली तिने बघा.
मग जेठालाल कुठून बोलत आहे? इथं मुंबई अंधेरीवरनं बोलतोय आम्ही. अं, माझ्या याच नावावर चॅनल आहे दादा, स्वामींचे व्हिडिओ टाकत असतो. नक्की नक्की तुमच्या पण चॅनलला मी सबस्क्राईब करतो. एक ते कोमल मॅडमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि एक तुमच्या चॅनलला ना, चलो नक्की सबस्क्राईब करतो मी आता तुमच्या चॅनलला. हो काय झालं तेव्हा काय मित्रांनो, ते जेम्स आणले होते ना, ते तिने खाल्लेत, तर ती दाखवते जेम्स आणलेत म्हणे.
बोट बनवली बोलते बोट.
अच्छा बोट बनवली. अरे बापरे, थांब आता पाऊस येऊ दे, मग आपण पावसामध्ये सोडू बोटला.
गंध वाटत?
हा
अशा अशा आहे,
पाणी धुते.
पाण्यामध्ये धुवायचे आहे. <laughs> चालेल चालेल, मग आपण तिथं बाथरूम मध्ये ते बकेट आहे ना, त्याच्यामध्ये सोडूया आपण. मी तुला काल कशी कागदाची बोट बनवून दिली होती ना,
अशी छोटीशी आहे.
अशी छोटीशी.
हा लहान आहे ते.
हा चालेल मग. हा लहान आहे ते.
लहान आहे. आता कुठे गेल्या?
तू बोली.
घरी गेल्या.
ना जेठालाल, मला पण युट्यूब चॅनल कसे काढायचा?
ए बाबा, ए बाबा,
अं, तुम्हाला काय नाही, युट्यूब चॅनलला काय जास्त लागत नाही, आपली मेल I D वगैरे युट्यूब वरती. हो, काय झाला त्रिशू?
एजंटचे कागद होतो.
जेमचा कागद होता.
हा
अच्छा, अहो फेकून दे ना तो जेमचा कागद, तो कशाला ठेवलाय?
नाही बोलत होतो.
हा बोट बनवते.
बोट. हा
थांब, मी तुला कागदाचे एक बोट बनवून देतो, थांब. त्याचे नको, ते प्लॅस्टिकच्या कागदाचे नको बनवू, तुला त्या बुकच्या कागदाचा बनवून देतो मी.
ए आता आपल्याला काय करते?
काय करायचे?
पाण्याला हिला सोडते.
पाण्यामध्ये याला सोडायचे आपल्याला.
पाण्यामध्ये याला सोडायचे आहे. हो चालेल चालेल मग. हा मग काय सांगत होतो की तुम्हाला युट्यूब चॅनल करायचं काय नाही, आपला जीमेल I D वगैरे बनवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्ही युट्यूबला जा, युट्यूबला चॅनल बनवून घ्या आणि डेलीचे व्हिडिओ वगैरे टाकत जा. तुम्हाला जो कंटेंट वाटेल तो टाकत जा. हा हा चालेल चालेल, आपण पाण्यामध्ये सोडूया मग.
पाणीमध्ये सोडलं.
हे बघा मित्रांनो, मला ते चायनीज पकोडे अजून हिने ठेवले. ए गायत्री, खाऊन घे ना तू चायनीज पकोडे, ते पोट भरलं तुझं.
बरं झालं.
<laughs> मित्रांनो, म्हणजे मी माझ्या बायकोची तारीफ करत नाही मित्रांनो, फक्त मला सांगा, हिचा थोडा पोट लुक असा ते रश्मिका मंदानासारखा नाही वाटत का? हा गायत्री, <laughs> तुझी काय तारीफ नाही करत आहे मी, मला थोडंफार असं वाटलं म्हणून सांगतोय मी.
Thank you हा, thank you.
<laughs> Pushpa.
Pushpa झुकेगा नहीं दीदा. पुष्पा कर, पुष्पा पुष्पा कसे कर? तू तू असे कर.
त्रिशू, ते आकाशाला काय विचारतोय बघ, गणपती बाप्पा बघितला का तू?
गणपती बाप्पा कसा बोलतो तू?
गणपती बाप्पा बघितला तू?
बघितला ना, आपण गेलो होतो ना तिथं. कुठे गेलो होतो आपण?
आपण आपण मोठा गणपती बघायला गेलो होतो ना,
तो होती.
हो.
वरती गेला.
हा
या त्यांचा गणपती कुठे गेला?
हा,
या त्यांचा गणपती
याशो त्यांचा गणपती दीड दिवसाचा गणपती कुठे गेला?
आपण कुठे गेलो होतो?
तो तिथं गेला.
कुठं?
<laughs>
बोलायला.
देवा घरी गेला. कुठे गेला?
देवाघरी.
कशा बोलत होती?
देवाघरी गेला गणपती. बघा मित्रांनो, दीड दिवसाचा गणपती होता ना, ते विसर्जनला घेऊन गेलो होतो.
गावाला गेले ना ते. बोल.
तर त्रिशू नारी रडत होती की
नाही, गावाला गेला तू गावाला.
गावाला गेला.
बापा गावाला गेली.
<laughs>
आता कधी येतील?
पुरुष लोक
पुढच्या वर्षी येतील आता.
लोक लोक पता नाही.
लवकर येतील ना? हा लवकर येतील.
ए बोलते.
हा याच्यात बसून आणशील बापांना, बोट मध्ये बसून आणशील.
हं? हा आपण पाणीमध्ये भिजवायला.
पाणीमध्ये भिजू ना आपण.
हा, आपण पाणीमध्ये भिजूया. <laughs>
हा म्हणजे
म्हणजे काय बनवशील गायत्री आज जेवणाला?
चाऊ चाऊ
खिचडी बनवते, खिचडी.
काय?
चाऊ
चाऊ बनव.
चहा.
काय आहे काय चाऊ सांगते पप्पा काय आणणार आहे चाऊ.
गायत्री आताच मी खातोय मटकीची काय भेळ बनवली तू, परत ते चायनीज पकोडे ते खायचं. हे बघा मित्रांनो, आता बोलता बोलता ते चायचा टोस पण राहिला बघा अर्धाच आहे.
चाऊ ए चाऊ ए चाऊ चाऊ.
<laughs> मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाटतं की मुंबईमध्ये जाऊन लोक मजा मारतात, लोक मजा मारतात. तरी बघा म्हणजे जी आहे ती परिस्थिती आहे आमची, सांगतोय मित्रांनो, आपल्याकडे जास्त मोठेपणा नाहीये, बरोबर की नाही गायत्री? जे आहे ते सत्य परिस्थिती, पण मजेत आहोत ना गायत्री?
हा मग दोन टाइम खायला भेटतं ना.
हा बस खाऊन पिऊन. हा हा ओ
बिचारे लोक कसे बसलेले असतात.
हो तेच ना. चला मित्रांनो, नंतर येऊया लाईव्ह परत आपण. लाईव्हला काही जास्त जण येत नाही, चार पाच लोक येतात फक्त. ते खूप खूप आहेत माझ्यासाठी, खूप आहेत, चार पाच जण येतात.
तुझं डान्स कर, कसं करते? रडू नको बाळा,
स्वामींच्या कृपेने आज चार पाच येत आहेत, नंतर पाच हजार होतील. बघू, स्वामींवरती विश्वास आहे, एक ना एक दिवस कुठेतरी सक्सेस भेटणारच आहे.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
ते बघा. <laughs> मोठ्याने बोल ना, कुठला गाणी? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते आ.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
<laughs>
कसं करते? रानू का रानू? रानू मुंबई की राणी. उठून ना
ए चला, आकाश दादाला बाय बाय कर त्रिशू, बाय बोल.
पाय बोल बाय.
चला आता आम्ही पण जातोय आता, चला बाय बाय मित्रांनो, सगळ्यांना bye bye. R B Marathi corner, अच्छा तुमचं पण चॅनल आहे का? थांबा मी तुम्हाला पण सबस्क्राईब करतो. तीन जणांना सबस्क्राईब करायचं आहे, आर बी मराठी कॉर्नर, कोमलताईला आणि आकाशला. ठीक आहे, तीन चॅनल मला सबस्क्राईब करायचं आहे. नक्की भेटणार सक्सेस. हो हो दा, नक्कीच भेटणार सक्सेस. काय नाही, आता तुमचा पाठिंबा राहू द्या फक्त, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, तेच म्हणणं आहे. अं, गोंडस बाळ, स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या तुझ्या पाठीशी राहील. <laughs> नक्की नक्की राहील. अं, शिवाजी कदम छान. हा त्रिशूल <laughs> कार्टून. ते का मित्रांनो, ते मच्छर वगैरे भरपूर आहेत. तर हे बघा इथं ती बॅट वगैरे घेऊन ठेवली मी इथं. चला मित्रांनो, भेटू आपण.
खिचडीच बनव ना.
अं, हेमांगी मॅडम, हे बघ हाय कर, हे मंगी ताईला हाय कर, हाय कर बघ, हाय कर, हाय.
कर काय कर
<laughs> ते बघा तुम्हाला हाय बोलते ती.
कर कर एकदा कर.
<laughs>
ती काय करते बघ.
हे मंगी घारे, जेवण झालं का? नाही नाही ताई, जेवण वगैरे काय झालं नाही. मी आता ऑफिस मधनं आलो. तर हे बघा, ते गायत्रीने ते मस्त ते दुपारची भाजी होती, काय बनवते, काय बोलता, मटकीची उसळ बनवली होती. हो. ते मटकीच्या उसळमध्ये ती म्हणे ते चिवडा घेऊन या, तर चिवडा टाकून दिला तिने. आणि इथं ते चायनीज पकोडे पण वीस रुपयाचे घेऊन आलो. तर आता ते गायत्रीने खाल्ले, आता मी खातोय. अ दृश्यो, कारण की आता लाईव्ह म्हणजे किती बारा मिनिटाचं झालं बापरे लाईव्ह. तर आम्हाला ते लाईव्ह बद्दल जास्त काय माहित नव्हतं, तर आम्ही आलोत कसे तर लाईव्ह. तर बरं वाटलं, नऊ दहा जण का असेत ना, तर खूप बरं वाटतंय माझ्यासाठी. हे मंगीताई, तुमचा काही चॅनल वगैरे आहे का युट्यूबला? सबस्क्राईब करतो मी चॅनलला. ऑलरेडी तीन जणांचं आले, तर मी ती तीन जणांचे चॅनल सबस्क्राईब करतो. आता तुमचा जर असेल तर तुमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करतो. हे बघा, आपला मराठी माणूस आहे ना, मराठी माणसाचे आहेत ना चॅनल, तर मी अजिबात असं नाही की बाबा त्यांना मी नेहमी सपोर्ट करतो. जॉबबद्दल पण सांगतो. हा, आणि तुम्हाला एक सांगतो, जर एम एस सी हां एम एस सी कुणाची झाली असेल ना, तर मला तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगून द्या. आपल्या याला जॉब आहे बिस्लरीमध्ये, हेड ऑफिस आहे, बिस्लरी हेड ऑफिस आहे इथे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला. तर तिथं वेकन्सी निघाली लॅबमध्ये. तर एम एस सी किंवा एम टेक कुणाचं झालं असेल ना, तर मला नक्की कमेंट्स करा.
त्रिशू इकडे
कारण की त्यांच्याच बाजूला आमचं पण हेड ऑफिस आहे, पार्ले ॲग्रो, ते फ्रुटी वगैरे तुम्हाला माहिती आहे, त्याचं हेड ऑफिस आहे.
इकडे इकडे
म्हणजे बघा, बिस्लरी, पार्ले ॲग्रो आणि पार्लेजी बिस्किट हे तिघं सख्खे भाऊ आहेत.
तुला हात
हे तिघांचे पण हेड ऑफिस इथं आहेत. म्हणजे दोन हेड ऑफिस वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आहेत आणि यांचं एक वे पार्लेजी बिस्किटचं हेड ऑफिस हे विले पार्लेला आहे.
इकडे
तर कोणाचं असेल तर सांगा मला नक्की, एम एस सी किंवा एम टेक कोण झालेलं असेल तर नक्की कमेंट्स करा मला. लाईव्ह रोज येता का? हो ताई, रोज येतो आम्ही लाईव्ह, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला जसा टाइम भेटेल तसा नक्की येतो. हो सोना, <laughs>
ये ना इकडे, ये ना, असं काय करतो?
जा मम्मी बोलवते बघ, मम्मी काय सांगते बघ.
चल ना माझं चल ना, ये ना इकडे, ये ना.
जा मम्मी बोलवते जा. हे बघा <laughs> हे कार्टून.
असं काय करतो? चल ना, दादा आहे ना तू माझा, चल ना, ये ना इकडे.
<laughs> चालेल चालेल म्हणे ताई, तुम्हाला नक्की तुमच्या चॅनलला मी नक्की सबस्क्राईब करतो.
हम्म.
धनंजय पाटील हाय.
बाबा बाबा
हा अ दृश्यो.
दीदू, हे बघ काय आहे. हे बघ.
हा शिवाजी कदम, पार्लेजी. हा पार्लेजी बिस्किट म्हणजे ते आपले ते तिघ सख्खे भाऊ आहेत. एक फ्रुटीवाले, पार्लेजी बिस्किट आणि बिस्लरी, हे तिघ सख्खे भाऊ आहेत.
तर त्यांचे दोन हेड ऑफिस आहेत, ते आपल्या याला आहेत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला.
हे बघ काय. हे बघ.
जर कुणाचा M S C M Tech झाला असेल ना, नक्की सांगा मला, आपण नक्की जॉबसाठी मदत करणार आहेत. म्हणजे कसं मला ते वेकन्सीबद्दल माहीत पडतं, माझे मित्रपरिवार वगैरे आहेत ते लॅबमध्ये वगैरे, तर ते मला ते वेकन्सीबद्दल सांगतात.
कॅन बोला.
आपलं असं नाही की जॉब एजन्सी वगैरे काय आहे बाबा, मी कोणाकडनं पैसे वगैरे घेतो, तसं काहीच नाही आहे. फ्रीमध्ये जॉबला लावून देईल मी आणि पगार पण वगैरे चांगले असते. त्रिशू चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नंतर उद्या परत लाईव्ह येऊया, याच टायमाला लाईव्हला येऊया, तर सगळ्यांनी या त्या टायमाला. चला आता मला तीन चार जणांचे चॅनल पण सबस्क्राईब वगैरे करायचे आहेत. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय.
चला बाय बाय मित्रांनो.